जगभरात डासांच्या सुमारे ३५०० जाती आढळतात. डासांमधील नर पाना-फुलांच्या रसांवर आपली गुजराण करतो. मादी डासाला मात्र अंड्यांची व्यवस्थित वाढ होण्याकरिता रक्ताची गरज असते. यामुळेच डास अनेक गंभीर आजारांचे रोगवाहक आहेत. आपल्या घरात किंवा इतर ठिकाणी हलकेच आपला चावा घेणारा डास आपल्या सर्वांचा चांगला परिचयाचा आहे. डास हा एक छोटासा कीटकच आहे, अगदी १५ मिमी इतक्या लहान आकाराचा. २५ एप्रिल हा दिवस जागतिक हिवताप दिन यानिमित्त तळमावले प्राथमिक आरोग्य केंद्रात जनजागृतीपर कार्यक्रम राबवण्यात आले. तालुका आरोग्य अधिकारी RB Patil यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभय पवार, डॉक्टर नितीन वांगीकर यांनी केले. तालुका आरोग्य विस्तार अधिकारी PD Jadhav तसेच शरद कांबळे, जामसिंग पावरा, समुदाय आरोग्य अधिकारी नितीन माने, अकबर मुल्ला, सुप्रिया यादव, धैर्यशील सपकाळ, आरोग्य सेवक रोहित भोकरे, स्वप्नील कांबळे, विलास फाळके, आरोग्य सेविका रंजना कुंभार, विद्यास लोहार, सोनाली परीट, सुप्रिया पवार व तळमावलेच्या सर्व आशा सेविका गटप्रवर्तक या निमित्ताने उपस्थित होते.